Dharmdand News twenty four by seven, सदैव सत्यासोबत. शहादा येथील पूज्य साने गुरुजी विद्याप्रसारक मंडळाचे कनिष्ठ महाविद्यालयात व के व्ही पटेल कृषी महाविद्यालयात आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्यात आला. पूज्य साने गुरुजी विद्याप्रसारक मंडळाचे कला, विज्ञान आणि वाणिज्य कनिष्ठ महाविद्यालय शहादा इथं योग दिन साजरा करण्यात आला. याप्रसंगी कनिष्ठ महाविद्यालयाच्या उपप्राचार्य प्राध्यापक कल्पना पटेल, पर्यवेक्षक प्राध्यापक के एच नागेश, ज्येष्ठ प्राध्यापक विजय डोळे आणि सर्व प्राध्यापक बंधू भगिनी आणि राष्ट्रीय सेवा योजनाचे विद्यार्थी उपस्थित होते. शारीरिक शिक्षण विषयाचे प्राध्यापक जितेंद्र माळी, योगप्रेमी प्राध्यापक स्वप्नील जैन यांच्या मार्गदर्शनाखाली सर्वांनी योगा करून योगाचं जीवनातील महत्त्व समजून घेतले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी राष्ट्रीय सेवा योजनेच्या विद्यार्थ्यांनी परिश्रम घेतले. याचप्रमाणे के व्ही पटेल कृषी महाविद्यालयात आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्यात आला. पूज्य साने गुरुजी विद्याप्रसारक मंडळाचे के व्ही पटेल कृषी महाविद्यालय शहादा इथं आंतरराष्ट्रीय योग दिवसाचं आयोजन करण्यात आले होते. केंद्रीय आयुष मंत्रालयातर्फे निर्देशित केल्या गेलेल्या योगसंगम दोन हजार पंचवीस अंतर्गत कॉमन योगा प्रोटोकॉलनुसार पंचेचाळीस मिनिटं विविध योगासने तसेच प्राणायाम सामूहिकरित्या करण्यात आले. योग शिक्षक डॉक्टर डी डी पटेल यांनी योगासने आणि प्राणायाम यांचे प्रात्यक्षिक करून दैनंदिन जीवन जगताना योग साधनेचे महत्त्व अधोरेखित केले. ताण व्यवस्थापन आणि उत्साह वाढवण्यासाठी निवडक योगासने यांचीही माहिती दिली. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर बी डी एल पटेल यांनी प्राचीन भारतीय योग संबंधी विषयावर मनोगत व्यक्त केले. राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक विजय गवांदे यांनी आभार व्यक्त करत कार्यक्रमाची सांगता झाली. सदर कार्यक्रमाला महाविद्यालयाचे विद्यार्थी, प्राध्यापक, कर्मचारी वृंद उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.